असं हे पुस्तक लिहिताना काय अडचणी आल्या होत्या तुम्हाला आणि ह्या पुस्तकमधला काय अभिलेख आहे, काय सांगा?
ते पुस्तक लिहायला काही प्रॉब्लेम नव्हता, पण तीन वर्ष लागला मला लिहायला, because हे सगळे मेमरीमध्ये होता आणि मी दरवर्ष नॅशनल पोलीस अकॅडमी इतर इतर लेक्चर देत होतो, म्हणून ते आठवण करायला मला काही प्रॉब्लेम नव्हता. पण आता माझा पंच्याहत्तरवा वर्ष चालू आहे आणि मेमरी फेड होण्याच्या आधी एक पुस्तक लिहून सोडून जाणे आवश्यक होता म्हणून लिहिले. आणि मी वाट पाहून होतो आणखीन कोणी ऑफिसर लिहिणार का, पण कोणी लिहिले नाही. आणि मी काम केल्यामुळे मला लिहायला काही प्रश्न आला नाही. पण एडिटिंग, लिहिणे, एडिटिंग, परत एडिटिंग, परत एडिटिंग, त्याच्यामध्ये खूप वेळ लागला. पुस्तक लिहायला अडचण नाही आहे, पण सिर्फ फॅक्ट्स अँड फिगर्स बरोबर होना चाहिए और एडिटिंग, पब्लिशर हे सगळं बरोबर तुम्हाला भेटायला पाहिजे.
अ, मुंबई क्रिमिनलवरती पुस्तक लिहिण्यात आलेली आहे आणि एन्काउंटर करता वेळेस तुमच्या मार्गदर्शनात कशा अडचणी पोलीस विभागाला केल्या, काय सांगाल?
आम आम आम्ही एन्काउंटर असं पॉलिसी कधी केला नव्हता. एन्काउंटर वगैरे काय घडत असेल तर ते कायदेशीर घडत होता. Section hundred I P C त्याच्यामध्ये काय काय त्यांनी सूचना दिलेल्या आहे त्याप्रमाणे पोलिसांनी करत होते. अडचणी वगैरे जे काय आहे ते पुस्तकामध्ये लिहिलेलं आहे. ल- आपला अम, हे प्रेक्षक ते पुस्तक वाचला तर त्यांना कळेल. पण माझ्या पुस्तकामध्ये एन्काउंटर बद्दल लिहिले नाहीये. मी लिहिले M C O C A असा ते कायदा आहे, त्याच्या मी ब्रह्मास्त्र असं सांगितलेलं आहे. एन्काउंटर ब्रह्मास्त्र नव्हे.
अ, याच्यामध्ये मराठी, हिंदी, आणखी काही लँग्वेजमध्ये एडिशन निघणार आहेत की काय?
इमिडिएटली मराठी पुस्तक येईल एका महिना दोन महिन्यामध्ये. त्यानंतर तमिळमध्ये कोणीतरी अजून करायला लागलेलं आहे. त्यानंतर हिंदी, आणखीन काही लँग्वेजेसमध्ये गरज असेल, it is depends upon this number of copies people require, त्याप्रमाणे आम्ही ठरवणार आहे. पण माझ्या आधीचे पुस्तक आहे ते सहा लँग्वेजेसमध्ये त्याचे ट्रान्सलेशन केले. कन्नडा, मलयाळम, तमिळ, अ, अ, म- मराठी, हिंदी, गुजराती असं होतं. हे पण होईल, कदाचित होईल.
आपण महाराष्ट्राचे डीजीपी राहून चुकलेले आहात आणि याच्यामध्ये क्रिमिनल जे आहेत यांची कुठेतरी अंकुश लावण्याचं काम पोलीस प्रशासन करत आहे, तरीही लागत नाही. तर अशा वेळेस काय करायला पाहिजे जनतेने आणि पोलीस विभागाने, काय सांगा?
पोलीसवाले सगळे करतात, नवीन नवीन कायदा ते करतच बसतात आहे. आता नवीन अर्बन नक्सलच्या विरुद्ध बंदी आलेली आहे. युपी युपी एपी असं पण काय कायदा आहे. भरपूर कायदा आपण लागू केलेलं आहे. आणखी नवीन कायद्याच्या काही गरजच नाही आहे, पण पोलिसांना काम करायला पॉलिटिकल इंटरफरन्स आहे ते कमी व्हायला पाहिजे. आणि हरेक ऍक्टिव्हिटी आहे त्याच्यामध्ये बेकायदेशीर असेल आणि त्याच्या वरहस्त एक पॉवरफुल माणसाकडे असल्यास, तर म्हणजे वरहस्त म्हणजे प्रोटेक्शन, त्याच्या प्रोटेक्शन एक पॉवरफुल पॉलिटिशियनकडे असल्यास पोलिसांच्या प्रॉब्लेम होतो फेस करायला. सो पोलिसांना सर्टन अमाऊंट कम्प्लीट फ्रीडम देणे शक्य नाही आहे. मी पोलिसांना कम्प्लीट फ्रीडम द्या असं मी सांगत नाही, पण reasonable extent of freedom to implement law. दुसरं काय करायला मला काय गरज नाही आहे. To implement law please do. आणि ते इम्प्लिमेंटेशन करत असताना काही चुकले असेल त्याच्यावरती कारवाई करा. पोलिसांच्या वरती बोलतो मी. पोलिसांनी इम्प्लिमेंटेशन करताना काही जास्ती अतिरेक केलंय त्यांच्यावरती कारवाई करता येईल. पण इतर अधिकारी प्रामाणिकपणे काम करतात, त्यांना प्रामाणिकपणे काम करायला संधी द्यावा. नवीन कायदा आपल्याला गरजच नाही आहे, तितकं कायदा भरपूर आहे. Thank you.